सेवा करण्या सोडून जर फक्त स्वतःपुरतीच बघत असतील तर आमच्या पालघर जिल्ह्यातील जनतेने किती दिवस उपेक्षित राहायचं, लोकशाहीपासून लांब राहायचं. आज देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्षे झालेत, आमचा जिल्हा विभाजन होऊन दहा वर्ष होऊन गेलेले आहेत. आजही दररोज जर तीन अपत्य कुपोषणाने मरत असतील, दर दर पंधरा दिवसांनी आमची एक भगिनी पोटातल्या बाळासहित मृत्युमुखी पडत असेल तर कुठेतरी या गोष्टी थांबल्या पाहिजेत. आजही रोजगारासाठी तलासरी डहाणूच्या बांधवांना बाजूला वापीला जावं लागत असेल, कुठल्याही जिल्ह्यामध्ये रुग्णालय नसल्याने सेलवास, वापी किंवा मुंबईच्या महागड्या रुग्णालयामध्ये जर आमच्या बांधवांना जायला लागत असेल तर या व्यवस्था आणण्यासाठी इथला लोकप्रतिनिधी पहिल्यांदा बदलला पाहिजे. आणि जो उद्या भ्रष्टाचार सोडून फक्त आणि फक्त समाजाची सेवा करणारा, ज्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहिलं होतं तर लो लोकशाहीतील लोकप्रतिनिधी सेवा करणारे आहेत, त्या दृष्टीने लोकप्रतिनिधी निवडून देण्यासाठी कल्पेश भावर हे आमच्या लो उमेदवाराचं नाव आज जाहीर केलेलं आहे.
काय मुद्दे असणार आहे लोकसभा निवडणुकीत? तुम्ही काय काय तुमचा काय वचननामा असणार आहे निवडणुकीत?
आमचा वचननामा म्हणजे पहिल्यांदा पंधरा वर्षात केलेलं भरीव काम, काय एक चांगलं एकशे तीस खाटाचं रुग्णालय, पंचेचाळीस स्पर्धा परीक्षा वाचनालय आहेत, एकतीस पोलीस अकॅडमी आहेत, अठरा अठरा रुग्णवाहिका आहेत आणि जी दिवस रात्र समाजाची सेवा सुरू आहे. काही इयत्ता नववी पासून J double E NEET classes ची सुरुवात करणारी देशातील पहिली आपली सीबीएसई शाळा आहे, जिथनं अधिकारी घडले पाहिजेत. आज हजारोच्या संख्येने अधिकारी प्रशासनामध्ये नोकरीला लागलेले आहेत. प्रशासनाला बदलण्यासाठी आपण आपले नवीन अधिकारी तयार केले पाहिजेत. आपली मुलं कुपोषण थांबवण्यासाठी डॉक्टर झाले पाहिजेत. आपल्याकडे पैसे येण्यासाठी, गरिबी दूर जाण्यासाठी आपली मुलं ही I I टीला गेले पाहिजेत. हे विशेषतः शिक्षण, आरोग्य, रोजगाराचे मुद्दे आमचे असतील, महिला सक्षमीकरणाचे असतील. ज्या महिला सक्षमीकरणाच्या नावाखाली लाखो महिलांना जिजाऊच्या मार्फत शिवण क्लासेस, ब्युटी पार्लर क्लासेस, जेवण बनवण्याचे क्लासेस, मेहंदी क्लासेस, अगदी घरगुती बनवणारे प्रसाद हे असतात, महिलांचे लागणारे अलंकार असतात, शॅम्पू असतात, साबण असतात, हे बनवण्याचे कोर्सेस दिले जातात, रिक्षा चालवण्यात जातात, त्याच्यातूनही महिलांनाही उभं करण्याचं काम आपली जिजाऊ करणार.
वाढवण बंदर संदर्भात आपली काय भूमिका असेल?
समाजाच्या बरोबर आम्ही असू. समाजाचा विरोध असेल मच्छीमारांचा तर पहिला विरोध आमचाही असेल आणि नुसता दाखवण्यापुरती नसेल तर अगदी हृदयापासून असेल. ज्याप्रमाणे देहेरजा धरणाच्या बाबत आदिवासी बांधवांबरोबर आम्ही आहोत, तर अगदी high court, Bhiwandi court, Thana court, माननीय राष्ट्रपती महोदय, माननीय आदिवासी विकास आयोग या सर्वांकडे जसे आम्ही तक्रारी करतोय किंवा केसेस दाखल केलेले आहेत, त्याप्रमाणे वाढवणमध्येही जर नागरिकांचा, स्थानिकांचा विरोध असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर असू.
तीन पक्षांचं आव्हान आहे आपल्या समोर, या आव्हानाला आपण कसे समोर जाणार?
तीन पक्षांचे किती रुग्णालय आहेत, किती शाळा आहेत, या सगळ्या गोष्टी बघाव्यात आणि सर्वच पक्षांचे कार्यकर्ते आमच्या बरोबर आहेत. एवढा आम्हाला नक्कीच विश्वास आहे की ज्यांना जिजाऊचं काम माहिती आहे ते प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक मतदार हा आपल्या बरोबर आहे. आम्ही बोलतोय, काल भिवंडीतही सांगितलं, आजही सांगतो, ज्याला हृदय आहे आणि ज्यांनी जिजाऊ बघितले, जिजाऊची माहिती, तो प्रत्येक मतदार आपल्या बरोबर. त्याच्यामुळे आम्हाला आव्हान काहीच नाही. आम्हाला थोडंच काय मंत्री होऊन ना कुठे युरिया विकायचं आहे कंपनीमध्ये का कुठल्या कंपनीकडून हप्ते घ्यायचे.
ग्रामीण भागाचा म्हणायला झाला तर शहरी भागामध्ये जो वसई विरारचा पट्टा येतो, त्या वसई विरारच्या पट्ट्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे प्रचार करणार? कारण वसई विरारमध्ये ज्यांचा दबदबा आहे त्यांनी अजून त्यांचा उमेदवार जाहीर केले नाही, मग तुमची भूमिका तिथे काय असणार?
असं काय दबदबा नाही, इतर सर्व पक्षाचे कार्यकर्ते तिथे मांडवली करत असतील त्याच्यामुळे माहिती नाही, परंतु आम्ही प्रत्येक मतदारापर्यंत जिजाऊचं जे पंधरा वर्षातील काम आहे ते पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मतदार सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे, नक्कीच आमच्या बरोबर असेल आम्हाला खात्री आहे.
दादा, आपण महायुतीच्या विरोधात चालले, त्यामुळे महायुतीच्या अनुषंगाने आपल्याकडे ईडी आणि दुसरीही केंद्रीय यंत्रणाचा तुमच्यावर दबाव येऊ शकतो आणि आलाय का, या संदर्भात आपण काय म्हणाल?
आम्ही कोणाच्या विरोधात नाही चाललो, आमचं तर म्हणणं असतं सर्वच पक्ष चांगले आहेत, परंतु हे जे लोकल लेवलचे जे लोकप्रतिनिधी म्हणून येतात ते कुठेतरी चुकीच्या गोष्टी माहिती देत असतात, त्याच्यामुळे त्या चुकीच्या प्रथाविरुद्ध चांगली माणसं निर्माण केली पाहिजेत. मी मगाशी भाषणामध्ये सांगितलं का उद्याला ग्रामपंचायत जिल्हा परिषदला तुम्ही बंधनं ठेवताय, तर तिसरा अपत्य झालं तर तात्काळ जिल्हा परिषद सदस्य रद्द जाते, आणि आमदारकी खासदारीला काय नाही, मुलगी पंचवीस वर्षाची सत्तावीस वर्षाच्या मुलीशी लोक लग्न करतात आणि तिसरा अपत्य जन्माला तर त्याबाबत कोणीच काय बोलत नाही की कुठला कायदा नाही. हे कायदे करायला आपल्याला कल्पेश बाबर सारखे लोक पाठवायचे का या देशामध्ये एकच कायदा झाला पाहिजे का जो गोरगरिबाला आहे, जो सामान्य माणसाला आहे, सामान्य माणसासाठी राज्यघटना आहे, तो आमदार खासदारांनाही लागू झाला पाहिजे.